गणेशोत्सव दोन हजार पंचवीससाठी देगलूरमध्ये शांतता कमिटी बैठक, पारितोषिकासोबत झाड देऊन मंडळाचा सन्मान, डीजे गुलालमुक्त उत्सव साजरा करण्याचा आवाहन, वेळेत मिरवणूक संपवण्याचे निर्देश. गणेशोत्सव हा केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक एकोपा व संस्कृतीचा उत्सव आहे. हा उत्सव कोणत्याही प्रकारच्या गोंधळाशिवाय आणि आनंदी वातावरणात पार पडावा यासाठी आज चौदा ऑगस्ट देगलूर पंचायत समिती सभागृहात उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व पोलीस स्टेशन देगलूर यांच्या संयुक्त विद्यमाने शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. बैठकीत दहीहंडी व गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा, वाहतूक व्यवस्थापन तसेच मिरवणुकीतील शिस्त या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. मागील वर्षातील उत्कृष्ट गणेश देखावे सादर करणाऱ्या मंडळांना पारितोषिके व सन्मानपत्रासह एक झाड देऊन सन्मानित करण्यात आले. पर्यावरणपूरक उपक्रमासाठी उपस्थित मान्यवरांनी याचं कौतुक केले. या बैठकीस माननीय अनुप पाटील उपजिल्हाधिकारी, माननीय सूर्यवंशी तहसीलदार, संकेत गोसावी उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक police station Deglur, Hundekar police station Markel, Chavan police station Mukramabad व एम एकर पोलीस स्टेशन मुखेड उपस्थित होते. अधिकाऱ्यांनी दिलेल्या मुख्य सूचना: सर्व गणेश मंडळांनी ऑनलाईन परवानगी घेणे आवश्यक. डीजे व गुलाल मुक्त वातावरणात उत्सव साजरा करणे. मिरवणुका वेळेत सुरू करून वेळेत संपवणे. मंडळांनी स्वतःचे स्वयंसेवक नियुक्त करून शिस्त राखणे. कायदा व सुव्यवस्था बिघडेल असं कृत्य टाळणे. अडचणीसाठी थेट पोलीस स्टेशन विभागाशी संपर्क साधावे. बैठकीत गणेश मंडळाचे अडथळे, वाहतूक अडचणी तसेच परवानगी प्रक्रियेबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यंदा उत्तम पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करा आणि पुढील वर्षी पारितोषिक तुमच्या नावावर फिक्स करा, असा उत्साहवर्धक संदेश अधिकाऱ्यांनी मंडळांना दिला. संपूर्ण बैठक शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. देगलूर प्रतिनिधी सय्यद समी, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, Deglur, Nanded.